महसूल विभागाच्या सेवा पंधरवाड्याचा भव्य कार्यक्रम. प्रांत जितेंद्र पाटील यांची पत्रकार परिषद. महसूल विभागाच्या वतीने सेवा पंधरवाडा भुसावळ, बोदवड, मुक्ताईनगर येथे सप्टेंबर सतरा ते दोन ऑक्टोबर पर्यंत भव्य स्वरूपात साजरा केला जाणार आहे. याबाबत प्रांताधिकारी श्री जितेंद्र पाटील यांनी प्रांत कार्यालयात पत्रकार परिषदेत माहिती दिली. या प्रसंगी भुसावळ तहसीलदार नीता लबडे व अन्य अधिकारी उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचे व महात्मा गांधी यांच्या जयंतीचे औचित्य साधून हा कार्यक्रम राबविण्यात येणार आहे. सेवा पंधरवाड्याद्वारे सामान्य नागरिकांना विविध शासकीय योजनांचा लाभ पोहोचविण्यासाठी आणि महसूल विभागाच्या कामकाजाची जनजागृती करण्यासाठी विशेष शिबिरे आयोजित करण्यात येणार आहेत. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
माननीय प्रधानमंत्री अ, अ, नरेंद्र मोदीजी अ, यांचा वाढदिवस असतो सतरा सप्टेंबर आणि दोन ऑक्टोबरला महात्मा गांधी जयंतीचा कार्यक्रम आहे. तर ह्या दोन्ही अ, महत्त्वाच्या दिवसांचं औचित्य साधून एक सेवा पंधरवाडा अ, साजरा करण्याचं महाराष्ट्र शासन आणि आपले अ, लाडके महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे सर यांनी ठरवलेलं आहे. त्याला मूर्तरूप देण्यासाठी, त्या त्याचं नियोजन करण्यासाठी, आराखडा बनवण्यासाठी आणि सर्व समावेशक असं अ, त्याचं स्वरूप देण्यासाठी अ, भुसावळ उपविभागातील तीन.